श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या कुलदेवतेसाठी या पाच गोष्टी करायलाच हव्यात. कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी, चला जाणून घेऊया. कुलदेवता म्हणजे आपल्या कुटुंबाचं, आपल्या परिवाराचं संरक्षण करणारी देवता. तुमच्या कुटुंबाचं रक्षण करत असते. तुमच्या कुटुंबामध्ये येणाऱ्या अडीअडचणी, संकट सगळं दूर करत असते. म्हणूनच आपण कुलदेवतेची सेवा होणे खूप आवश्यक मानतो. कुलदेवतेच्या सेवेमध्ये पाच गोष्टी आहेत ज्या अगदी करायलाच हव्या. बाकी काही करायला नाही जमलं तरी चालेल, पण या पाच गोष्टी मात्र प्रत्येकाने कराव्या, जेणेकरून कुटुंबामध्ये सुख शांती नांदते, कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते आणि कुटुंब कल्याण होतं. कोणत्या आहेत त्या पाच गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण माझा नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही लगेच ते व्हिडिओज बघू शकता. बघा, कुलदेवता म्हणजे काय? कुळाची देवता. ती कुलदेवता ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते तेव्हा तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हटलं जातं. ही झाली कुलदेवतेच्या बद्दलची प्राथमिक माहिती. पण कुलदेवतेची सेवा करणं का गरजेचं असतं? तर आपल्या कुलाची देवता ही आपली रक्षणकर्ता असते आणि म्हणूनच आपल्या कुटुंबामध्ये किंवा आपल्या कुळामध्ये सगळं सुरळीत चालावं यासाठी आपल्याला कुलदेवतेची उपासना करणं आवश्यक असतं. मुलांची शिक्षणं असतील, लग्न असतील, आपल्या घरातली आजारपण असतील, या सगळ्या मागे बऱ्याचदा कुलदेवतेची उपासना व्यवस्थित न होणं, कुळाचार व्यवस्थित न होणं ही सुद्धा कारणं असू शकतात. आपल्या कुळाची आई, आपल्या कुलाचा देव तो आपल्या संपूर्ण कुटुंबाचं पावलोपावली रक्षण करत असतो आणि म्हणूनच त्याची सेवा आणि उपासना होणं हे तितकंच आवश्यक आहे. बरं, त्याची सेवा उपासना कशी करावी? फार काही करता आलं नाही तरी चार गोष्टी मात्र करायलाच हव्या. आणि त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुलदेवतेची मूर्ती, टाक किंवा मग फोटो यापैकी एक काहीतरी तुमच्या घरामध्ये असायलाच हवं. तुमच्याकडे पूर्वापार चालत आलेले कुलदेवतेचे टाक असतील तर ते अतिउत्तम, पण काही जणांकडे टाक नसतील तर तुम्ही कुलदेवतेची मूर्ती किंवा कुलदेवतेचा फोटो घरातल्या देवघरामध्ये ठेवायलाच हवा. आणि नुसता ठेवायचा नाही तर त्याची नियमित भक्तिभावाने पूजासुद्धा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रोज कुलदेवीच्या मंत्राचा जप कमीत कमी एक माळ तरी करावा. तुमची कोणतीही कुलदेवी असेल तरी त्या देवीचा एक मंत्र असतो आणि त्या मंत्राचा जप तुम्ही कमीत कमी एक माळ तरी करावा.
समजा तुमची कुलदेवता ही महालक्ष्मी देवी आहे तर श्री महालक्ष्मी देवे नमः असा नामजप तुम्ही नियमित करावा. विवाहित स्त्रीने सासरच्या कुलदेवतेचा नामजप करावा. आता ज्यांच्याकडे कुलदेव किंवा कुलदेवी असे दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप नियमित करावा. आता जर कुलदेवता ठाऊकच नसेल तर की काय कुलदेवता आहे आमची आम्हाला माहीतच नाही, तर आम्ही काय जप करावा, तर तुम्ही श्री कुलदेवताये नमः या मंत्राचा जप करू शकता. या नामजप श्रद्धेने केल्यामुळे कुलदेवतेचं नाव सांगणारं कोणीतरी नक्कीच भेटतं असा अनेक साधकांचा अनुभव आहे. श्री कुलदेवता नमः हा मन हा जप देवताच्या तारक तत्वाशी संबंधित असल्यामुळे कुलदेवता या शब्दातील हे जे अक्षर उच्चारताना थोडंसं लांबवावं, त्यामुळे देवतेचं तारक तत्व जागृत होऊन त्या तत्वाचा लाभ आपल्याला होतो. तिसरी गोष्ट कुठली आहे तर कुलदेवतेच्या वारी उपवास करावा. खास करून विवाहित महिलांनी या दिवशी उपवास करावा, तो संपूर्ण कुटुंबाला लाभदायक ठरतो. जर तुम्हाला कुलदेवीचा वार माहीत नसेल तर मंगळवारी तुम्ही उपवास करू शकता, कारण मंगळवार हा देवीचा वार असतो. शेवटची गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी संपूर्ण कुटुंबाने कुलदेवीचं दर्शन घ्यावं आणि घरातल्या विवाहित महिलांनी देवीचं दर्शन घेतल्यावरती देवीची ओटी अवश्य भरावी. आणि आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी ज्या देवतेची उपासना आवश्यक असते अशा कुळात भगवंत आपल्याला जन्माला घालतो त्या देवतेला कुळाची कुलदेवता म्हणतात. आध्यात्मिक प्रगतीसाठी कुलदेवतेची उपासना कशी करावी त्याविषयी शास्त्रीय माहिती जाणून घेतल्यास अध्यात्मही जलद प्रगती होते. कुलदेवतेची उपासना करूनच आध्यात्मिक आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना करून व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात उदाहरण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तुळजापूर येथील भवानी माता ही त्यांची कुलदेवता होती. तिची मनोभावे उपासना करूनच तिच्या कृपेने त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मैत्रिणींनो, आता वळूया पाचव्या गोष्टीकडे. मी मगाशी म्हटलं तसं वर्षातनं एकदा तरी कुलदेवतेच्या दर्शनाला जावं, पण त्याचबरोबर दर्शनाला जाताना एक गोष्ट बरोबर घेऊन जावी. कोणती आहे ती गोष्ट, चला बघूया. तर बघा, जी वस्तू आम्ही सांगणार आहोत ती जर तुम्ही कुलदेवतेच्या दर्शनाला जाताना तुमच्याबरोबर घेऊन गेलात तर नक्कीच कुलदेवता तुमच्यावरती प्रसन्न होईल, तिची कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला कोणत्याही दिवशी जाऊ शकता, परंतु जेव्हा तुम्ही तिच्या तीर्थक्षेत्री जाणार असाल त्यावेळी तुम्ही घरातून जात असताना तुमच्या घरातल्या देवतेची सुद्धा पूजा करणं आवश्यक आहे. कोणाचे कुलदेव असतील तर कुणाची कुलदेवी असेल तर कुणाकुणाला कुलदेव आणि कुलदेवी असे दोन्ही असतात. तर तुमच्या कुलधर्म कुळ कुळाचाराप्रमाणे तुम्ही तुमच्या देवतांची पूजा अर्चना करूनच घरातनं बाहेर पडायचं आहे आणि कुलदेवतेला प्रार्थना करायची आहे की मी तुझ्या दर्शनाला येत आहे, तुझ्या घरी येत आहे आणि येताना मी माझ्याबरोबर माझ्या हातून घरी बनवलेला नैवेद्य तुझ्यासाठी घेऊन येत आहे.
तुझ्या घरी येण्यासाठी आम्हाला आज्ञा दे, तुझा आशीर्वाद आमच्याबरोबर राहू दे अशी प्रार्थना करून फुलं अर्पण करून धूप दीप दाखवून गोड नैवेद्य दाखवायचा आहे. तीर्थक्षेत्री जात असताना तुम्हाला गव्हाच्या पिठाच्या अकरा पुऱ्या आणि गव्हाचे पीठ वापरून गूळ डाळ वापरून अकरा लाडू बनवायचे आहेत आणि या दोन पदार्थांसोबत तुम्हाला पाव किलो गुळाची ढेप पण घ्यायची आहे. आणि हा बनवलेला प्रसाद एका डब्यामध्ये भरायचा आहे आणि तो कुलदेवतेसाठी घेऊन जायचा आहे. आपण जेव्हा कुलदेवतेच्या दर्शनाला जातो तेव्हा तिथेच मंदिराच्या आवारामध्ये पेढे विकत घेतो आणि तोच प्रसाद किंवा तोच नैवेद्य कुलदेवतेला दाखवतो. पण आपल्या घरातून नैवेद्य किंवा आपल्या हाताने बनवलेला नैवेद्य कुलदेवतेला अर्पण करणं महत्त्वाचं आहे. मग मगाशी म्हटलं तसं कुलदेवता ही आपल्या कुळाची आई असते आणि मग आपण आपल्या आईसाठी आपल्या हाताने एक पदार्थ बनवून घेऊ जाऊ घेऊन जाऊ शकत नाही का? तुम्ही प्रेमाने तुमच्या हाताने बनवलेला पदार्थ कुलदेवतेला अर्पण करा, त्यामध्ये तुमची भक्तीसुद्धा असेल जी कुलदेवतेपर्यंत पोहोचेल. त्यावेळेस तुम्ही तीर्थक्षेत्री जाता त्यावेळेस तुम्हाला स्वच्छ स्नान करायचं आहे आणि देवीच्या दर्शनाला जायचं आहे. तिथे दर्शनाला गेल्यावर पुजाऱ्यांना सांगून तुम्ही घरून आणलेला नैवेद्य देवीला अर्पण करायचा आहे आणि ज्यावेळेस पुजारी हा नैवेद्य देवीला अर्पण करतात त्यावेळेस तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे माते, तू आमची रक्षण करता आहेस आणि त्याच्यामुळे तुझ्यासाठी मी घरून नैवेद्य बनवून आणलेला आहे, या नैवेद्याचा तू स्वीकार कर, तो तुला नक्की आवडेल अशी प्रेमपूर्ण प्रार्थना, भक्तिपूर्ण प्रार्थना तुम्ही श्रद्धेने तुमच्या कुलदेवतेला करायची आहे. थोडा वेळ प्रसाद तिथे ठेवल्यानंतर तुम्हाला हा प्रसाद घ्यायचा आहे आणि घरी आल्यानंतर तो तुमच्या मित्रपरिवाराला, तुमच्या नातेवाईकांना द्यायचा आहे. त्याचबरोबर थोडा प्रसाद गाईला सुद्धा नक्की खाऊ घालायचा आहे. लक्षात घ्या की कुलदेवतेचे दर्शन करून आल्यानंतर कुलदेवतेचा अंश सुद्धा आपल्याबरोबर आपल्या घरी येतो. ही अशी ज्याची त्याची श्रद्धा असते आणि त्यामुळे कुलदेवतेची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आजकाल दुकानात अनेक रेडीमेड नैवेद्य, पेढे, लाडू मिळतात आणि तेच देवीला अर्पण केले जातात. पण जर आपण आपल्या घरातून आपल्या हाताने बनवलेला पदार्थ देवीला अर्पण केला तर कुलदेवता आपल्यावरती प्रसन्न होते. मोठ्या हुद्द्यावर असणारा मुलगा जर आपल्या आईला हॉटेलमधून विकत आणलेले पदार्थ खाऊ घालेल तर आईला काय वाटेल? पण तेच त्याच जागी जर मुलाने स्वतःच्या हाताने घरी बनवलेला अगदी दही भातसुद्धा बनवला किंवा वरण भात जरी बनवला तरी तो खाताना आईला किती आनंद होईल. तिच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागतील, कारण आई प्रेमाची भुकेली असते, तसंच देवसुद्धा प्रेमाचाच भुकेला असतो. हीच अशी गोष्ट आहे ज्यामुळे आपण आपण ईश्वरसुद्धा प्राप्त करू शकतो. आणि म्हणूनच कुलदेवतेला जाताना तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्हाला जमेल तसं एखादा गोड पदार्थ तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि तो घरी आल्यानंतर सगळ्यांना वाटू शकता. नक्कीच तुमच्यावरती कुलदेवतासुद्धा प्रसन्न होईल. याबद्दल तुमचं मत काय आहे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.